सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सीमा बसलेली असताना आनंद हा सीमाकडे येतो. डोक्याला हात लावत आनंद म्हणतो की आई, मी त्या रेवाचा पाऊच चेक केला, त्यामध्ये सगळ्या गोळ्या तशाच आहेत. त्या मुलीने ना एक सुद्धा गोळी घेतलेली नाहीये आणि आता ती डॉक्टरांकडे गेली. डोक्याला हात लावत सीमा ही वर निघून जाते. तर इकडे आनंद म्हणतो की घरामध्ये जे घ जे घडतंय ना त्याचं आता मला जाम टेन्शन येऊ राहिलंय. तेवढ्यात पाठीमागून जान्हवी तिथे येत ते ऐकत जान्हवी आनंदला म्हणते की कसलं आणि काय टेन्शन आलंय तुला? तर जान्हवी म्हणते की बीबी, अक्षय रेवाला डॉक्टरांकडे घेऊन जातोय आणि तू म्हणतोय की अक्षयचं काही चुकलं नाही म्हणून. जान्हवी म्हणते की रेवाच्या पोटातील वाढणारे बाळ जर अक्षयचं असेल तर खरंच अक्षयचं चुकलं आहे बरं का. असं जर काही नसेल तर मग अक्षय असा का वागतोय? त्याला काहीतरी नक्कीच गिल्ट आला असणार आणि तो असा वागतोय. तर लगेचच विचार करत आनंद म्हणतो की आता जानूला हे खरं सांगायला नको. तर आनंद म्हणतो जाऊ दे ना जानू, आपल्याला काय करायचंय आणि आता या स्थितीत तुला रमा आणि अक्षयचा डिवोर्स पाहिजे का? तर जान्हवी म्हणते अजिबात नाही. तेव्हा आनंद म्हणतो की मग ते बाळ कोणाचाही असू, आपण नंतर विचार करू त्याचा. इकडे आता रेवा डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये येताच घाबरतच डॉक्टर म्हणतात की तुमची खोटी प्रेग्नन्सी कधी एक ना एक दिवस समोर येण येणारच आहे, तेव्हा मग काय करताल? तर रेवा म्हणते डॉक्टर, मी तुमची फी दहा पट पे करते, तेव्हा तुम्ही कशाला टेन्शन घेताय? आणि जरी सब सुद्धा ते उघड झालं ना तरी त्याला मी फेस करेल, तुम्ही नका टेन्शन घेऊ, असे रेवा डॉक्टरांना सांगते. तर लगेच डॉक्टर म्हणतात की मग आता काय करायचं? तर रेवा म्हणते काही नाही, तुम्ही फक्त सांगायचं की माझ्या प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन आहेत, तेव्हा काळजी घ्यावी लागेल आणि एक्स्ट्रा काळजी घेऊन मला सर्व जपावं लागेल, असं तुम्ही अक्षयला सांगायचं. डॉक्टर म्हणतात की हे बघ रेवा, मला ते बरोबर वाटत नाही, तू या गोष्टीचा पुन्हा विचार कर. रेवा म्हणते की डॉक्टर, तुम्ही विसरताय की माझ्या मामांनी तुमच्या फॅमिलीला मदत केली होती. डॉक्टर म्हणतात की मला माहिती आहे, म्हणून तर मी हे सर्व आत्तापर्यंत केलंय. त्यानंतर रेवा तिच्या पर्समधून पैशाचे चार बंडल बाहेर काढून डॉक्टर समोर ठेवते आणि म्हणते की नाऊ ॲज it rights. तर डॉक्टर ते पैसे घेत म्हणतात की ठीक आहे, मी बघते. इकडे बाहेर अक्षय आणि रमा बसलेले असतात. तर रमा म्हणते की मला एक वेळेस वाटतंय की रेवा जे काही बोलते ना ते खरंच आहे. तर अक्षय म्हणतो की काय बोलतेस तू रमा? रमा म्हणते की बघा ना, आपण खोटं बोलतो हे तिला माहीत असून सुद्धा ती आपल्या दोघांना इथपर्यंत डॉक्टरांकडे घेऊन आली. अक्षय म्हणतो कदाचित रेवा खरं बोलत असेल तर मग त्या बाळाचा बाप कोण आहे हे आपल्याला शोधून काढावं लागेल, आणि रेवा जर खोटं बोलत असेल तर मग आपल्या हाती तर आता मोठा पुरावा लागतोय, असे अक्षय रमाला सांगतो. तर रमा म्हणते की तरीसुद्धा मला भीती वाटते.
रमा म्हणते की हा खेळ रेवाचा आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की तू नको एवढी काळजी करूस, आपण रेवाच्या तोंडून वधूनच घेऊ. तर आता इकडे रेवा ही केबिनच्या बाहेर येऊ लागते आणि इकडे अक्षयचा हात रमाच्या हातात असतो. रमा रेवाकडे बघत पटकन उठून उभा राहते आणि भांडायचं नाटक करते. तर अक्षय म्हणतो की रमा, तुझं दररोजच तेच तेच, आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा आलं तरी तेच, मी तुला सांगतोय ना आमचं आहे ते आहे. अक्षय म्हणतो मी घेतो ना रेवाची काळजी. तर रमा म्हणते रेवाशिवाय तुम्हाला काही सुचतही नाही आणि दिसतही नाही, मग माझं काय? तर लगेचच रेवा ही खुश होऊन अक्षयला समजावू लागते. अक्षय म्हणतो जाऊ दे रेवा, काय म्हणाले डॉक्टर? तेव्हा रेवा म्हणते की तू माझ्यासोबत आतमध्ये येशील का, डॉक्टरांना थोडं बोलायचं आहे. तर अक्षय रेवासोबत आतमध्ये जातो. तर इकडे रमा रेवाला म्हणते की मी इथपर्यंत आले ना, मी सुद्धा आतमध्ये येणार, तर आणि माझ्या बाबतीत सुद्धा हे घडलं ना तेव्हा मला आत्ताच माहिती करून घ्यायचं आहे आणि मी डॉक्टरांकडे येणार. तर इकडे रेवाचा हात झटकत रेवाला ढकलवत रमा ही डॉक्टरांच्या केबिनमध्ये येते. तर अक्षयसुद्धा पाठीमागे येतो. तेव्हा डॉक्टर म्हणते की तुम्ही का आल्यात? तर रमा म्हणते का आल्यात म्हणजे मी बायको आहे यांची. रेवा म्हणते डॉक्टर मला तुम्हाला ज्याला भेटवायचे होते ना तेच हे आहेत माझ्या बाळाचे वडील. तर डॉक्टर हे अक्षयकडे बघतात. लगे लगेच अक्षय डॉक्टर समोर बसतो. तर डॉक्टर म्हणतात की हे बघा, तुम्हाला यांची एक्स्ट्रा केअर घ्यावी लागेल आणि त्यांना कुठेही बाहेर पाठवायचं नाही आणि कायम एक व्यक्ती त्यांच्यासोबत असायला हवी. तर अक्षय म्हणतो की बोला ना डॉक्टर. तर डॉक्टर म्हणतात की मला जे सांगायचं होतं ते झालंय सांगून, आता पुढच्या वेळेला मी नंतर जे काही वाटेल ना ते सांगेन. तर अक्षय आता डॉक्टरकडे बघू लागतो. अक्षय म्हणतो की मग दाखवा रिपोर्ट. तर डॉक्टर म्हणतात की नाही नाही, फायनल रिपोर्ट येईल ना मग मी तुम्हाला ते दाखवतील. तर अक्षय म्हणतो मग हे काय आहे? तर डॉक्टर म्हणतात की नाही नाही, मला त्यांची सोनोग्राफी पुन्हा करावी लागेल. डॉक्टर म्हणतात की तुम्ही बाहेर बसा, मी बोलावते. तर अक्षय म्हणतो फक्त एवढंच सांगायचं का? तर डॉक्टर म्हणतात हो. आणि त्यामुळे रमा आणि अक्षय बाहेर येतात. तर रमा म्हणते की मला काहीतरी गडबड वाटते. अक्षय म्हणतो कशावरून? तर रमा म्हणते की आत्ता डॉक्टर पुन्हा त्यांचं चेकअप करायचे म्हणतात, मग अगोदर हे काय करत होते, गप्पा मारत होते का? तर आता इकडे रमा आणि अक्षय पुन्हा दरवाजाला कान देऊन ऐकू लागतात. तर इकडे रेवा सांगत असते की डॉक्टर मी सांगते तेच करा. तर डॉक्टर म्हणतात की आता तुझा चेकअप करावा लागेल. तर डॉक्टर म्हणतात की तुला सोनोग्राफी साठी पुन्हा यावं लागेल. तर रमा ते ऐकून विचार करते की डॉक्टर खरंच सोनोग्राफी करायला सांगतात म्हणजे रेवा खरंच प्रेग्नंट आहे का? तेव्हा रमा विचार करते की जर मला असं वाटतंय की रेवा जर प्रेग्नंट असेल तर हे आणि रेवा मला फसवत असतील का? आणि लगेच रमा अक्षयचा हात झटकून थोडेसे बाजूला येते. तर अक्षय हा रमाकडे येत म्हणतो काय विचार चाललाय डोक्यात? रेवा प्रेग्नंट आहे म्हणजे आमच्या दोघांचं नक्की काहीतरी आहे का, हाच विचार करते ना रमा तू? तर रमा म्हणते तुम्हाला कसं कळलं? रमा म्हणते तुम्हाला कसं कळलं? तर अक्षय म्हणतो आपलं ज्या माणसावर प्रेम असतं ना ते त्याच्या मनातलं बरोबर कळतं. अक्षय म्हणतो की रमा आता हे रेवा नावाचं संकट आपल्याला आज दूर करायचंय आणि जोपर्यंत रेवा या आपल्या घरामध्ये राहणार आहे ना तर तोपर्यंत आपल्या मनातील गैरसमज हे होतच राहणार आहे. तेवढ्यात रेवा तिथे येत अक्षयला म्हणते की चला निघूयात आपण. तर रमा तडातड पुढे निघून जाते. रमा ही पुन्हा डॉक्टरांच्या केबिनमध्ये येते तर पळतच रेवा ही लगेचच तिथे येते. तेव्हा रमा डॉक्टरांना म्हणते की तुम्ही सगळं सांगितलं पण पथ्ये काय पाळायचं हे नाही सांगितलं. तर रेवा म्हणते मला माहीत आहे रमा ते. रमा म्हणते तुला माहीत असून काय उपयोग रेवा, तू ते पाळतेस का? रमा म्हणते की ही दारू पिते, नाचते, मनाला येईल ते खाते, बाळाला नको ना त्रास व्हायला. तर डॉक्टर डोक्याला हात लावतात. तर डॉक्टर म्हणतात की पथ्यामध्ये त्यांना फास्ट फूड खाणे खाणे टाळा आणि त्यांना घरातला आहार द्या. डॉक्टर म्हणतात की चायनीज खाणं हे सुद्धा हानिकारक असतं, ते सुद्धा बाळासाठी हानिकारक असून तुम्ही ते अवॉइड करा. रमा म्हणते की तुम्ही काळजीच करू नका डॉक्टर, हे खरे पथ्य मी रेवाला काळजीपूर्वक पाळायलाच लावी. इकडे आता सिनेमा बघून येताच आभ्या हा आरतीसमोर रडू लागतो. तर आरती म्हणते आभ्या का रडतोय, सारी ती फिल्म होती फिल्म. तर आभ्या म्हणतो की अगं खरंच मला जर काही झालं तर तुझं कसं होईल या विचारानेच मला रडू येतंय. तेवढ्यात अक्षय तिथे येत आभ्याला म्हणतो की रडतोय ना हा? तर आरती म्हणते हो. अक्षय म्हणतो की लहानपणी तर असा चिडून रडायचा ना तर विचारताच सोय नाही. तर आरती हसू लागते. आभ्या म्हणतो चिडवा मला चिडवा. इकडे आता रमा ही पंकजला कॉल करते आणि सांगते की मला माहीत आहे तुमची ही हालत कोणी केली ते. तेव्हा पंकज म्हणतो की रमा तू जिथे राहते ना तिथे तर तोंडातून एक शब्दही काढू नकोस, तुला माहिती आहे ना जर कोणी ते ऐकलं ना तर परिणाम खूप वाईट होतील, जे व्हायचं ते होऊ द्या. तर लगेच रमाच्या पाठी पाठीमागे कुणीतरी येऊन रमाच्या खांद्यावर हात ठेवतो. इकडे आता आभ्या हा अक्षयला ती फिल्म बघायला हॉलमध्ये घेऊन येतो. तर अक्षय म्हणतो कुठली फिल्म बघतोय आभ्या? तर आभ्या म्हणतो टायटॅनिकवाली. अक्षय म्हणतो की अरे हा कुठल्याही फिल्ममध्ये रडतोय आनंद, आणि जिंदगी ना मिलेगी दोबारामध्ये तर याने रडून भोंगाच पसरला असता. इकडे आता रमाकांत हा रमाकडे आलेला असतो आणि आता त्याने रमाच्या खांद्यावर हात ठेवताच रमा म्हणते की काका तुम्ही. तर रमाकांत म्हणतो की ऐकलंय रमा मी सगळं, आणि या घरात कायमच माझ्यावरती अन्याय होत आला. लहानपणापासूनच शशिकांत दादा हा आईचा लाडका होता. रमाकांत म्हणतो की आईचा लाडका असल्यामुळे त्याने लहानपणापासून जे काही गुन्हे केले, जे काही पाप केले ते सर्व आईच्या पदराखाली झाकून गेले. आणि आभ्याला सुद्धा तेच वाटतंय की जे काही आभ्याला मिळालं नाही ना ते सर्व अक्षयला मिळालंय असंच त्याला वाटतंय. रमाकांत म्हणतो की आता त्या रेवाचेही बाळ या घरात येणार आहे, कोण कुठली ती रेवा, आणि माझा नातूही या घरात येणार आहे, तेव्हा माझ्या नातवाची त्या रेवाच्या बाळाबरोबर झालेली तुलना मला नाही मागवणार, असे आता रमाकांत हा रमाला सांगतो. तर रमाकांत म्हणतो की पण आता मी गप्प बसणार नाही, शशिकांतचं जे काही खरं रूप आहे ना ते मी जगासमोर आणि आईसमोर आणीनच. तर रमा म्हणते की पण हे सर्व कसं?
आणि हे सर्व कसं शोधायचं? तर आता रमाकांत विचार करू लागतो. इकडे आता फिल्म बघून अक्षय सुद्धा बेडरूममध्ये येतो. तर आता अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते बघून रमा अक्षयला म्हणते की अहो, काय झालं तुम्हाला, तुम्ही काय रडताय? तर अक्षय म्हणतो की मला एक सांग ना. तर रमा म्हणते काय? अक्षय म्हणतो की उद्या जर मला काही झालं तर तू एकटी तुझ्या पायावर उभी राहशील का? तेव्हा रमा म्हणते की असं काय म्हणताय? तर अक्षय म्हणतो की खरंचच मला वचन दे रमा. अक्षय रमाचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की रमा, उद्या जर मला काही झालं ना तर तू तुझ्यावर पायावरती उभं राहशील. तर आता रमा ही लगेचच अक्षयकडे बघू लागते. तर आता अक्षयचे रमावरचे खरे प्रेम समोर येऊन रेवाच्या खोट्या प्रेग्नन्सीचा आणि गरोदरपणाचा रमा आणि अक्षय कसे पर्दाफाश करतात आणि रेवाच्याच तोंडून खरे सत्य वधून डॉक्टरने रेवाकडून जे काही पैसे घेतले आहेत, तर आता डॉक्टरला रंगेहात पकडून रेवाला तिचे काळे कपट बाहेर काढून अक्षय आणि रमा कशी रेवाची हकलपट्टी करतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.